हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Broth. ब्रॉथचा मराठीत अर्थ मटणाचा रस्सा किंवा सूप किंवा कढण होत आहे. ब्रॉथला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Thicken the broth with the cornflour. दुसरा वाक्य आहे, Pour the broth through a strainer. तिसरा वाक्य आहे, She does not like mutton broth. चौथा वाक्य आहे, It was a thick broth with a creamy texture. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.